नमस्कार. आज अ, मांदळी या ठिकाणी आलेलो आहोत आणि रुईखेलचे गरड मेजर यांच्या शेतामध्ये आपण इंडिया ग्रोचे कांद्यासाठी प्रोडक्ट दिलेले आहेत. तर पहिल्यापासून बेसल डोसपासून आपण कांद्याला त्यांना आज प्रोडक्ट दिलेले आहेत. त्यांनी कशा कशा पद्धतीने यूज केले आणि स्टेप बाय स्टेप आपण त्यांना काय काय दिलं, आज त्यांच्या ह्याच्यातून आपण विचारूया. की सुरुवातीला सर आपण बेसल डोसला काय वापरलं?
बेसळ डोसला ग्रो मॅजिक आणि भुवास्त्र हे बेसळ डोसला हे दोन खतं वापरले होते.
बस. ओके. ओके. त्याच्यानंतर आपण टॉनिकसाठी तुम्हाला काय काय दिलं होतं?
टॉनिकसाठी ओलिप आणि ग्रो मॅजिक हे दोन खतं टॉनिकसाठी वापरले.
ग्रो मॅजिक. येस. आता जो तुम्हाला कांदा हा आलेला आहे आपल्या ग्रो मॅजिक आणि ओलिपच्या ह्याच्यातून, याची क्वालिटी तुम्हाला कशी वाटते?
ही क्वालिटी एकच नंबर क्वालिटी आहे. अशी क्वालिटी जवळपास इथं पाहायला नाही भेटत. आणि हे मल्चिंगवरती केलेलं आहे. पहिल्याच वेळेस आपण हा प्रयोग केलेला आहे आणि तो सक्सेस पण झालेला आहे.
ओके. ज जर मल्चिंग नसतं तर ह्या कांद्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला असता?
पान मल्चिंग जर नसतं तर हा कांदा पन्नास टक्के पण आला नसता.
येस.
आणि त्याच्यामध्ये आपण हे जे जैविक खतं वापरलेत आपण इंडिया ॲग्रोचे, त्याच्यामुळं जास्त प्रतिसाद भेटला. पाणी कमी असतानाही पण चांगल्या प्रकारचा कांदा निघाला.
ओके. कांदा हा तुम्हाला क्वालिटीला यावर्षी दरवर्षी तुम्ही करताय, पण यावर्षी तुम्हाला कसा वाटतो?
प्रत्ये दरवर्षीपेक्षा हा कांदा खूप चांगल्या क्वालिटीचा निघाला. त्याची साईज, कलर यात खूप चांगल्या प्रकारचा डेव्हलप आहे.
दुसरी गोष्ट, तुम्ही आज केमिकलचा जो खर्च करताय त्या प्रमाणात आपण इंडिया ग्रोचा जो खर्च केला आहे हा जास्त आहे की कमी आहे?
इंडिया ॲग्रोचा खर्च केमिकलच्या खतापेक्षा लगभग पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कमी आहे.
कमी आहे.
आपण जर शंभर रुपयाचे औषध वापरले तर याला चाळीस पंचेचाळीस रुपयाचेच औषध वापरावं लागतात.
ओके, चालेल. Okay, thank you. बघा एकदा चेक करून बघा. तो ग्रुपला सोडायचा आहे.